अभिनेत्री ashwini kalsekar हे एक असं नाव ज्यांनी आपल्या अभिनय कौशल्याने मराठी आणि हिंदी कलाविश्वात आपली एक वेगळी ओळख निर्माण केली. तर खूप कमी लोकांना माहिती आहे की त्यांनी 2009 मध्ये अभिनेते मुरली शर्मा यांच्यासोबत लग्नगाठ बांधली आहे. अनेक सिनेमांमध्ये मुरली आणि अश्विनी या दोघांनी एकत्र काम सुद्धा केलंय. मात्र आपण कधीच आई होऊ शकलो नाही याची खंत त्यांना आहे. तर याबद्दल हॉटरफ्लाय या यूट्यूब चॅनेलला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी म्हटलंय की त्यांना मुले हवी होती, मात्र त्यांना किडनीची समस्या आहे आणि त्यावेळी सरोगसीबद्दल फारशी माहिती नव्हती. मला किडनीची समस्या होती आणि सरोगसीची तेव्हा फॅशन नव्हती, तर सरोगसीसाठी आमच्याकडे इतके पैसेही नव्हते. आम्ही तेव्हा सेटल होत होतो, धडपडत होतो. तेव्हा आम्ही पुन्हा प्रयत्न केला आणि एका क्षणाला डॉक्टरांनी अगदी सिनेमात म्हणतात तसं म्हटलं की अश्विनी, तुमची किडनी भार उचलू शकणार नाहीये, त्यामुळे तुम्ही स्वतःचं किंवा मुलाचं नुकसान करू शकता. त्यानंतर त्यांनी मूल होणारच नाही असं म्हटलं. मला मूल होऊ शकलं नाही ही नशिबाची गोष्ट झाली नाही का? वाईट तर वाटतं. मला पूर्ण वर्तुळात जगायचं होतं, पण ते शक्य झालं नाही. कदाचित मला माझ्या सासू सासऱ्यांची आणि आई वडिलांची सेवा करायची होती आणि तीच आमची आता मुलं असून सध्या मी त्यांची सेवा करते, असं म्हणत अश्विनी यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्यात. अश्विनी यांनी साकारलेली कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.